दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यात मुंबई - गोवा महामार्गावर चायनीज शॉप, बियर शॉप तसेच काही हॉटेल्समध्ये खुलेआम अवैधरित्या दारू विक्री सुरू असल्याचे समजते. अशा दारू विक्रीला कोणत्या खात्याने मान्यता दिली आहे आणि कोणत्या खात्याकडून अभय मिळत आहे, असा प्रश्न सध्या शासनमान्य दारू विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना पडला आहे. महामार्गावर अवैधरित्या खुलेआम दारू विकली जात असल्याने याचा फटका मान्यताप्राप्त व्यावसायिकांना बसत आहे. व्यवसायावर परिणाम होत असल्याने त्यांनी नाराजीचा सूर आवळला आहे. दारू पिऊन हिट अँड रन सारखे अपघातांचे प्रमाण वाढत असतानाही दारू विक्री व्यवसायाकडे संबंधित दारू विभाग तसेच उत्पादन शुल्क विभाग पाहिजे तसे लक्ष देत नसल्याचे दिसून येत आहे. केवळ एखाद्या वेळी छोट्या मोठ्या ठिकाणी धाडी टाकून कारवाई केली जाते, मात्र पुन्हा नव्याने अवैध दारू धंदे जोमाने सुरू होतात व संबंधित विभागाची तिजोरी भरली जाते. यामुळे शासन मान्य दारू विक्रीवर परिणाम होत असल्याच्या चर्चा व्यावसायिकांकडून दबक्या आवाजात सुरू आहे. महामार्गावरील देवळी येथील एका बियर शॉपीवर खुलेआम दारू विक्री केली जात असून अशा बियर शॉप, चायनीज शॉप व हॉटेल्सवर उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.